फ्लॉवर बटाट्याची भाजी आपण कायमच खातो, पण आज जरा वेगळ्या पद्धतीने फ्लॉवर आणि बटाट्याची भाजी बनवली होती. ज्याच्यामध्ये मी लाल तिखट नाही घातलं, मसाला नाही घातला, पण भाजी मात्र अगदी अप्रतिम अशी तयार झाली. कशा पद्धतीने बनवली ते तुम्हाला मी सांगते. इथे आता फ्लॉवर घेतला होता मी, साधारण पावशेर फ्लॉवर घेतलेला आहे. तर त्याचे असे फुलं जी आहेत फ्लॉवरची ती काढून घेतली. बटाटा छान मोठा मोठा असा चिरून घेतला, जसा आपण भाजीला चिरतो त्या पद्धतीने. कांदा उभा चिरून घेतला, उभा कांदा या भाजीमध्ये छान लागतो, त्यामुळे 2 उभे कांदे चिरून घेतले. 2 टोमॅटो मी चिरून घेतले, ते पण जाडजाडच चिरून घेतले. नंतर इथे बऱ्यापैकी जास्त तेल घेतलं, कारण की आपल्याला फ्लॉवर आणि बटाटा जो आहे तो ह्याच्यातून छान क्रिस्पी होईपर्यंत तळून घ्यायचा आहे. तळून घेतल्यानंतर ती भाजीची चव जी येते ना ती एकदम वेगळीच आणि खूप छान अशी येते. बनवायला फार वेळ लागत नाही. तर ते तेल गरम करत ठेवलेलं आहे, तोपर्यंत आपण मसाला तयार करून घेऊयात. इथे 15 ते 20 मी लसणाच्या पाकळ्या घेतल्या, 5-6 लाल मिरच्या घेतल्या, 2 मोठे चमचे धने आणि 2 मोठे चमचे जिरं घेतलं. ह्याच्यामध्ये पाणी घालून ह्याची पेस्ट तयार करून घ्यायची. जोपर्यंत आपलं तेल गरम होतं आहे तोपर्यंत हे काम आपलं करून घ्यायचं. हे बघा, इथे तर छान अशी पेस्ट तयार झालेली आहे. आता इथे आपलं तेल गरम झालेलं आहे. तेल गरम झाल्यानंतर ह्याच्यामध्ये मी तुम्हाला सांगितलं ना त्या पद्धतीने फ्लॉवर आणि बटाटा आपल्याला तळून घ्यायचा आहे. तर आधी मी फ्लॉवर तळून घेते आहे. फ्लॉवर तळून घेतल्याने काय होतं, फ्लॉवरला छान असा एक क्रिस्पीपणा येतो. आपण क्रिस्पी फ्लॉवर बनवतो ना अगदी त्या पद्धतीने, फक्त त्याच्यामध्ये आपण कॉर्नफ्लॉवर वगैरे लावतो आणि मग त्याच्याने तो क्रिस्पी होतो. पण असा फ्लॉवर तळून घेतला ना तर त्याची चव अप्रतिम अशी येते. त्यामुळे छान अगदी एक 5 मिनटं एकदम उकळत्या तेलामध्ये छान हलवून असं क्रिस्पी होईपर्यंत फ्लॉवर तळून घ्यायचा. फ्लॉवर तळून झाला की मग तो बाजूला काढायचा आणि मग त्याच्यामध्ये बटाटा तळून घ्यायचा आहे आपल्याला. हे तळून घेतल्याने काय होतं, छान एक क्रिस्पीपणा येतो. आता आपण बटाटा तळताना फ्रेंच फ्राईज असतात ना, तर ते फ्रेंच फ्राईज कसे लागतात त्या पद्धतीचा हा बटाटा लागतो तळून झाल्यानंतर. आपण फ्रेंच फ्राईज पण सेम अशा पद्धतीने तळून घेतो ना, सेम त्याच पद्धतीने हा चौकोनी चौकोनी कापलेला बटाटा आपल्याला तळून घ्यायचा आहे, कारण की ह्याला पण आपल्याला क्रिस्पी करायचं आहे. काय होतं, याची एक जे टेस्ट येते ना भाजीमध्ये ती काही वेगळीच येते. एक 5 मिनटं तळून झालं ना की हा बटाटा पण पूर्णपणे शिजून जातो. मग बटाटाही काढून घ्यायचा. बटाटा काढून झाल्यानंतर तेल थोडं इथे जास्त राहतं, त्यामुळे आपल्याला तेल कमी करून घ्यायचं आहे. भाजी करायची आपल्याला याच्यामध्ये, त्यामुळे फार जास्त तेल नको. त्यामुळे आधी बटाटा काढून घ्यायचा आणि मग तेल जे आहे ना ते थोडंसं कमी करून घ्यायचं.
जेवढं आपल्याला फोडणीला हवं आहे तेवढं. मग ह्याच्यामध्ये कांदा घालायचा. कांदा छान परतून घ्यायचा. कांदा साधारण एक 5 ते 7 मिनटं आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायचा आहे, नाहीतर तो कच्चा लागतो. त्यामुळे छान ब्राउनिश होईपर्यंत तो परतून घ्यायचा. परतून झाल्यानंतर ह्याच्यामध्ये अर्धा चमचा हिंग आणि अर्धा चमचा हळद घालून घ्यायची आणि मग आपण जो तयार केलेला मिक्सरमधून मसाला आहे तो ह्याच्यामध्ये घालून घ्यायचा. ह्याच्यामध्ये लाल मिरची आणि धने आपण डायरेक्ट बारीक केल्यामुळे ना एक वेगळीच टेस्ट येते. त्यात धने पावडर, लाल मिरची पावडर आपण कायमच घालतो, पण त्याच्यापेक्षा ही टेस्ट खूप वेगळी येते. तुम्ही अशा पद्धतीने एकदा ट्राय करून बघा. मोहरी ह्याच्यामध्ये घालायची नाही, कारण की आपण मसाला तयार करताना जिरं घातलं होतं, त्याचाही एक छान भन्नाट असा स्वाद येतो. आता छान व्यवस्थित तेल सुटेपर्यंत हे छान परतून घ्यायचं. हे बघा, आता तेल सुटायला लागल्यानंतर मग ह्याच्यामध्ये आपण तळलेले बटाटे आणि फ्लॉवर ह्याच्यामध्ये घालून घ्यायचा. घालून झाल्यानंतर ह्याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालायचं. मीठ अजूनपर्यंत आपण कुठेही घातलेलं नाही आहे, त्यामुळे ह्याच्यावरच मीठ घालून घ्यायचं आणि पुन्हा एकदा छान परतून घ्यायचं. सगळा मसाला आणि मीठ जो आहे ते फ्लॉवर आणि बटाट्याला छान लागलं पाहिजे, एकजीव झालं पाहिजे. 1-2 मिनटं छान व्यवस्थित परतून घ्यायचं. ही अशा पद्धतीने तुम्ही भाजी एकदा नक्की बनवून बघा. मी गॅरंटीने सांगते, घरातले सगळे आवडीने खातील आणि चांगली सणसणीत भाजी तयार होते. आता ह्याच्यावरती आपल्याला टोमॅटो चिरलेला जो आहे तो घालून घ्यायचा. पुन्हा एकदा परतून घ्यायचं आणि एक साधारण ग्लासभर ह्याच्यामध्ये पाणी घालून घ्यायचं. पाणी फार जास्त घालायचं नाही, कारण की ह्याच्यामध्ये आपण वाटण घातलेलं नाही आहे, त्यामुळे पातळ अशी भाजी तयार होईल. तर आपल्याला पातळ रस्सा भाजी तयार करायची नाही आहे, थोडासा रस्सा असेल अशीच भाजी आपल्याला तयार करायची आहे. जास्त पातळ केली तर त्याला घट्टपणा येणार नाही, त्यामुळे पाणी अगदी एक ग्लासभरच घालायचं, फार नाही घालायचं. आपल्याला ही रस्सा भाजी तर तयार करायची आहे, पण पातळ भाजी तयार करायची नाही आहे. ही भाजी भाकरीबरोबर, नंतर पोळीबरोबर, अगदी भाताबरोबरही खायला अप्रतिम लागते. आता इथे छान मिक्स केल्यानंतर ह्याच्यावर झाकण ठेवायचं आणि एक 5 मिनिट शिजू द्यायचं. शिजून झाल्यानंतर आपली रस्साभाजी ही तयार होते. ह्याच्यामध्ये दाण्यांचं कूट वगैरे काहीही घालायचं नाही, नाहीतर टेस्ट चेंज होऊ शकते, त्यामुळे काही घालायचं नाही. बटाटा जो शिजलेला असतो ना त्याच्यामुळे थोडासा घट्टपणा भाजीला येतो. अगदी शेवटी ह्याच्यावरती कोथिंबीर घालून घ्यायची. कोथिंबीरीने एक वेगळाच छान असा स्वाद येतो, त्यामुळे कोथिंबीर आठवणीने घालायची, जरा बऱ्यापैकी थोडीशी जास्त घालायची. भाजी तयार होते. तुम्हाला रेसिपी कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तुमची कमेंट आली की मला खूप छान वाटतं. आणि माझ्या रेसिपीज आवडत असतील तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण की मी अशाच साध्या सोप्या रेसिपीज माझ्या चॅनलवरती आणत असते. ही वेगळ्या पद्धतीची भाजी एकदा नक्की घरी ट्राय करून बघा. भेटू पुढच्या रेसिपीमध्ये, तोपर्यंत बाय, टेक केअर.